<clears throat> चला पोरो, हा जॉईन व्हा सर्वांनी. पहा, लक्षात घ्या, बोललेलो आहे आपण की महत्त्वाचा सिलेबस पाहायचा आहे, महत्त्वाच्या गोष्टी कव्हर करायच्यात. सिलेबस अतिशय मोठा आहे, है ना. 17 ते 17.5 लाख फॉर्म आलेत, 17,471 जागा आहेत. त्याच्यामध्ये आणखी 1 लाख लेकरांचे जवळपास फॉर्म भरायचे राहिले. आणि एवढं असताना, एवढं मोठं कॉम्पिटिशन असताना तुम्ही जर सध्या झोपेत असाल तर तुम्ही पहिल्यापासूनच झोपलेले बरे होते. बबनराव, कळलं का? आता तरी सिरियस होणं गरजेचं आहे. 36 प्रश्न पाहिले होते, पुढं आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. उद्या पुणे जिल्हा पेपर आपल्याला पाहायचा आहे. आणि असे प्रत्येक पेपर पाहत असताना तुम्हाला वारंवार सांगितलं की बी सिरियस व्हा थोडं. हा प्रश्न पाहिला होता आपण आणि आता या प्रश्नाकडे आपल्याला वळायचे. पुरो उत्तर द्यायचा प्रयत्न करा सर्वांनी. पहिले सुजयला 4 विषयात 50 पैकी अनुक्रमे 40, 45, 42 आणि 43 गुण मिळाले तर त्यांच्या गुणाची टक्केवारी किती म्हणते? पहिली गोष्ट लक्षात घ्या, जर आपल्याला गुणाची टक्केवारी काढायची असेल, बबन काय म्हणलो ओ हां, तर तू काम आहे पहिले 50 पैकी 40, 45, 42, 43 म्हणजे 50 मार्काचा जो पेपर आहे त्या पेपरमध्ये एक गोष्ट तुम्हाला आवर्जून कळाली, ती गोष्ट कोणती की तुमचा जो पेपर आहे बब्या, तुमचा जो पेपर आहे त्यामध्ये एक गोष्ट क्लिअर झाली की 50 मार्काचे 4 पेपर आहेत, म्हणजे परीक्षा एकूण 200 गुणाची आहे. परीक्षा काय आहे? 200 गुणाची आहे. या 200 गुणाच्या परीक्षेत तुला मार्क मिळाले 40, तुला मार्क मिळाले 45, तुला मार्क मिळाले 42, तुला मार्क मिळाले 43. मग तुला मिळालेले मार्क 3 आणि 2 5, 5 आणि 5 10, हातचाला 1, 4 चौक 16, 16 आणि 1 17. तुला मार्क 170 मिळालेत. मग तुला 200 पैकी 170 मार्क, तर टक्केवारी म्हणजे 100 पैकी काय किंवा शेकडा म्हणजे 100 पैकी काय. तू हा केला तिरकस गुणाकार, तू म्हणला 100 गुणिले 170 भागिले 200, 2 0 2 0 कटले, तू म्हणला बे आठी 16, 1 उरला, बे पंच 10. तुला या परीक्षेत गुण मिळालेत बब्या 85%. काय गुण मिळाले? 85%. चला कन्सेप्ट समजली का पहा, प्रश्न काय म्हणतोय ते पहा. रोहित शर्मा लवकरच आऊट झाला. हो, तो काकाच आहे.
रोहित शर्मा लवकर आऊट झाला आणि तुही काकू कुरड्या करू करू बेजार. चलू दे. चला, एका टेबलाची खरेदी किंमत 5000 रुपये होती व त्याची विक्री किंमत 6500ला केली तर किती टक्के नफा होईल? आपल्याकडं सूत्रानं गेले तर पुस्तक तुम्हाला सांगते काय बाबा, पुस्तक सांगते बब्या की शेकडा नफा बरोबर प्रत्यक्ष नफा गुणिले 100 भागिले खरेदी किंमत, हे पुस्तक सांगते. मग तू काय करणार, वस्तू होती 5000ची, वस्तू विकली 6500ला, म्हणजे तुला प्रत्यक्ष नफा आहे 1500 गुणिले 100 भागिले खरेदी किंमत आहे 5000. हे पाय, हे 2 0 हे 2 0 कटले, हा 0 हा 0 कटला, तू म्हणला 5 त्रिक 15, 3 10 30, तुला या उदाहरणात 30% नफा मिळाला. काय मिळाला? 30% नफा मिळाला. पण समजा है ना तुला सूत्र पाठ नाही तर तुझं काम काय आहे, 5000 रुपयाच्या वस्तूवर 1500 रुपये नफा, तर शेकडा म्हणजे 100वर काय नफा, हे असं मनातल्या मनात म्हणायचं. 5000 रुपयावर 1500 नफा तर 100 रुपयावर काय नफा, तू हा केला तिरकस गुणाकार, तू म्हणला 100 गुणिले 1500 भागिले 5000, 2 0 2 0 कटले, हा 0 हा 0 कटला, तू म्हणला 5 2 10, हे 15 गुणिले 2, तू या प्रश्नाचं उत्तर आलं ए झाकण झुल्या किती आलं 30%. काय आलं उत्तर 30%. ओके, मैं जो बात कर रहा हूँ ये समझ में आ रहा है क्या? देखो बाद में आपने को RPF का वीडियो लेने का है. हाँ, मग नंतर RPFचा व्हिडिओ घ्यायला, कारण RPFची बॅच चालू करायची आपल्याला. यस, हो तेच सांगायला, आज बॅच चालू करायला त्याच्यावर. आज तुम्हाला नोटिफिकेशन येईल सर्व पोरांना, काही ताण घेऊ नका. चला, 10 10 8 दराने 3000 रुपयाची 5 वर्षात सरळ व्याजाने किती रास होईल? ए बाळांनो इकडे पहा, रास म्हणजे काय, एखाद्या माणसाकडून घेतलेली मुद्दल आणि त्या माणसानं लावलेलं व्याज याला आपण रास म्हणतो. एखाद्या माणसाकडून आपण 5000 रुपये घेतले आणि 2 वर्षांनी त्याला 6000 रुपये नेऊन दिले तर त्या 6000 रकमेला आपण रास म्हणतो. त्या 6000 रकमेला काय म्हणतो आपण? रास म्हणतो. मग इथं लक्षात घे, आपल्याकडं सरळ व्याजाची डायरेक्ट पद्धत आहे. काय बाबा, पहिल्यांदा सूत्र आहे की सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले कालावधी याला भागिले 100. आता मग मुद्दल काय आहे 3000 रुपये, दर काय आहे बाळा 8%, कालावधी काय आहे 5 वर्ष भागिले 100, 2 0 कटले, तू म्हणला 8 45, तू म्हणला 4 त्रिक 12, हा 1 0 हा 1 0, तुला व्याज द्यावं लागलं 1200, मुद्दल होती 3000, म्हणजे तुला एकूण रास द्यावा लागेल 4200. काय द्यावं लागेल? 4200. हे झालं आपण प्रश्नाचं उत्तर सूत्रानं काढलं. आता प्रश्न आपल्याला डायरेक्ट सोडवायचा असेल तर काय करायचं, इकडे पहा, 3000चे किती टक्के? 8%. हे 2 शून्य कटले, 8 त्रिक 24, 240. का तर प्रत्येक वर्षाचं सरळ व्याज सारखं असतं. मग एका वर्षाचं किती आलं? 240. मग तू म्हणणं 5 वर्षाचं किती, तर 24 पंचे 120, 0 जशाल तसा 1200 रुपये. मग व्याज 1200, मुद्दल 3000, 3000 आणि 1200 तुला द्यावा लागतील 4200. 3000 आणि 1200 तुला द्याव्या लागतील 4200. चला समजायला का पहा, येस नो बोलत चला. हॅलो, हा चला पहा, हा सोडवा प्रश्न लवकर. हा प्रश्न सोडवा सर्वांनी, हा प्रश्न सर्वांनी सोडवा लवकर, फास्ट. हा प्रश्न सोडवा, आगाव बोल नको रे. ते काहीतरी तुफान TPS, तुफान टिप्स. अबे बापाचं नाव बदलू नको है ना, त्या बापामुळं तू झाला आणि त्या बापाचंच नाव तू बदलायला है ना, लोकाच्या घरातल्या काकाला पप्पा म्हणायला कसं होईल रे तू केळ्या? ते नाव तरी बदलू नको, ओरिजिनल नाव टाक ना. इथं बाप बेजार होऊन तू महत्वाची गोष्ट या जगात आला आणि तू काय करायला बापाचंच नाव टाकीना त्याच्यावर, कसं होईल रे असं? स्वतंत्र मजूर पक्षाचं चिन्ह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं माणूस होतं, माणूस, माणूस. हा यस. आता हा प्रश्न पहा, सूरज एका आठवड्यात 315 रुपयाची बचत करतो. प्रत्येक दिवसाची बचत ही पूर्वीच्या दिवसापेक्षा 5 रुपयाने अधिक असेल तर तो पहिल्या दिवशी किती रुपये बचत करतो? आता इकडे पहा, पहिल्या दिवशी आपण समजू तो x रुपये बचत करतो, दुसऱ्या दिवशी 5 रुपये वाढले, तिसऱ्या दिवशी काय होतील पुन्हा 5 वाढले, म्हणजे 5 मध्ये 5 वाढले 10 झाले, त्याच्यानंतर x अधिक 15, त्याच्यानंतर x अधिक 20, त्याच्यानंतर x अधिक 25. किती आठवडा म्हणजे किती दिवस? 7 दिवस असतात बबन्या, नाही तर आठवडा म्हणल्यावर 8 दिवस म्हणशील, हां झोपेत मरशील. तर 1 दिवस, 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस, 5 दिवस, 6 दिवस आणि हा झाला 7 दिवस. आता या 7 दिवसाची एकूण कमाई किती आहे, त्याची बचत किती आहे? 315. हे आपल्याला जे दिलं होतं ते आपण लिहिलं. तर अशा प्रश्नात काय कर, पहिले एक्स मोज किती आहेत, आठवडा तर 7 म्हणल्यावर इथं एक्स झाले 7. आता तो काम आहे संख्येची बेरीज कर, 5 10 15, 15 15 30, 30 आणि 20 50, 50 आणि 25 75, 75 आणि 30 105. कळलं की इकडे पाय, 5 आणि 10 15, 15 आणि 15 30, 30 आणि 20 50, 50 आणि 25 75, 75 आणि 30 105, जशाला तसे. आता बरोबर का आहे 315. मग इकडे पाय 7x बरोबर 315 अधिक 105 पुढे गेले मायनस झाले. बब्या 7x बरोबर 5 5 गेला 0, एकातून 0 गेला 1, तीनातून 1 गेला 2, मग 7x बरोबर काय आलं 210. मग आता 7x बरोबर 210, मग x बरोबर 210, 7 गुणाकारातले भागाकारात 7 त्रिक 21, x बरोबर किंमत आली 30. x म्हणजे पहिल्या दिवसाची बचत. मग पहिल्या दिवसाची बचत का असेल तर आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4. बोलत चला. हॅलो, प्रश्नाचं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 4. सोडवा हा प्रश्न, सोडवा लवकर. हो, राज्यघटना घेतो आपण, लवकरच घेऊ राज्यघटना पण घ्यायची, ताण घेऊ नका. उद्या घेऊ आपण राज्यघटनेची सुरुवातीपासून. हा, उद्यापासून घेऊ आपण राज्यघटना. हो, विचार इतिहासाचा प्रश्न विचार. काय तू जे चाललंय ते पाय ना, पहिले नाव बदल, चिव धंदे बंद कर जरा असं हे ना, आपलं नाव टाकायचं, कळलं का? मायबापानं घुगऱ्या वाटल्या ती यासाठी, तू झाला पृथ्वीवर बोज तरी घुगऱ्या वाटल्या आणि तरी तू पुन्हा डायला घालायला. <clears throat> परभणीत कोणाला मतदान केलं? मी मतदानच नाही केलं कोणालाच. मला ताण आलता, नाही करायचं म्हणलं मतदान. ए डिशम्या तोंडाच्या, इकडे पाय, ज्या प्रश्नात इकडे पाय नफा आणि तोटा म्हणजे सूटच ना, सूट म्हणजे कमी करणेच, हे सारखं असेल तर अशा उदाहरणात नेहमी बबनराव तोटा होतो. काय होतो? तोटा होतो. मग तो काढण्यासाठी तुम्हाला जी टक्केवारी दिली त्या टक्केवारीचा वर्ग करायचा आणि त्याला 100 भागायचं. मग 10चा वर्ग छेद 100, 10चा वर्ग 100 भागिले 100, म्हणून प्रश्नाचं उत्तर 1% या प्रश्नात तुला तोटा होईल. 1% या प्रश्नामध्ये तुला तोटा होईल. पर्याय क्रमांक 3 ह्या प्रश्नाचं उत्तर आहे. यस, समजलं का सांगा? यस, बोलत चला.
हां राईट. ते आमदार बिमदार मला म्हणू नको, मला गरज नाही आमदार व्हायची. मग लय बढिया चालू आहे, लय पोरं मानायलेत, देवासारखी वाट पाहतात है ना. आपलं चलायला चल दे ना. तू इच्छा आहे का मी क्लास बंद करून क्रेटाचे टायर ऐकाव है ना, आणि रायगड कॉर्नरला शेंगदाणे ऐकाव? हां, तर मग आपलं चलायला चल दे ना बाळा. मग ती और प्रेम आहे, तो माझ्यावर प्रेम आहे. हां, काय केलंय? 1/3 अधिक काय आहे? 1/2 अधिक काय आहे? 7/12. आता यांची बेरीज करताना आपल्याला माहिती आहे, अपूर्णांकाची बेरीज करायची असेल तर त्याचा छेद काय असतो? समान. आता मला सांग, 2 आणि 3च्या पाड्यामध्ये 12 आहेत का नाही? मग 3ला 12 करण्यासाठी 4 न गुणणार, अंशाला पण 4 न. 2ला 12 करण्यासाठी 6 न गुणणार, अंशाला पण 6 न. इथं 12ला 12 करण्यासाठी काही बेजार व्हायचे नाही, पण तरी समजा तुला ऐकच ना तर मग 1 न गुण. हां, मग तू म्हणणार 4 1 4, 4 3 12. तू म्हणणार 6 1 6, 6 2 12. तू म्हणणार 7 1 7, 12 सी 12. अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी करताना समान छेद एकदा लिहितात. मग आता 6 4 10, 10 7 17. तर या प्रश्नाचं उत्तर 17/12 कुठे आहे? हा, फळ्याच्या शेवटच्या ह्याच्यात आहे का? पर्याय क्रमांक 4. यस, हॅलो, चला सोडवा. 4/5 भागिले 6/7, 4/5 भागिले 6/7. अपूर्णांकाचा भागाकार करताना ए बाळा त्याची गुणाकार व्यस्त होते. म्हणजे कशी बाबा? तर अपूर्णांकाचा भागाकार करताना डावीकडला अपूर्णांक जशाला तसा लिहावा, भागाकाराच्या ऐवजी गुणाकाराचे चिन्ह द्यावे. उजवीकडे जो अपूर्णांक दिलाय त्याच्या अंश आणि छेदाची जागा बदलावी. जे छेदात आहे ते अंशात लिहावं, जे अंशात आहे ते छेदात लिहावं. आता काटाकाटी कर, बे दोन्ही 4, बे त्रिक 6, आता काही कटत नाही. मग इकडं 7 दोन्ही 14, खाली 5 त्रिक 15. आपल्या प्रश्नाचं उत्तर 14/15, पर्याय क्रमांक 3. काय प्रश्नाचं उत्तर? 14/15. हो, उद्या महाराष्ट्र दिन आहे म्हणा, त्याच्यावर काहीतरी बोला. हा, ऑनलाईन बॅचला आहे बाळा, 200 रुपये फीस आहे. सर लोक लय पागल आहेत, मला काहीच कोणी चांगले म्हणत नाहीत. तू कपडे चांगले घाल, चांगला राहाय है ना, नगाटवाणी फिरू नको. तू लोकायला चांगलं म्हण, तेव्हा लोक तुला चांगले म्हणतील है ना. हां, पहिले तू या जो किरमी आहे तो कमी कर जरासा. 23 किलो गव्हाची किंमत 460 रुपये होती, तर 39 किलो गव्हाची किंमत किती रुपये होईल? इकडे पाय, इकडे काय करणार तू? हां, गहू आणि त्याची काय लिहिणार बबन्या? किंमत. मग इकडे पाय, 23 किलो बरोबर काय? 460, तर 39 किलो बरोबर काय असं मनातल्या मनात म्हणायचं. मग तिरकस गुणाकार 39 गुणिले 460 भागिले काय? 23, 23 दोन्ही 46. आता तू काय म्हणणार? 92 18 हातचाला 1, बेत्रिक 6, 6 आणि 1 7, 0 जशाला तसा, तो उत्तर 780. तो उत्तर काय आहे? 780. जे चाललंय त्याच्यावर बोला. मी तुम्हाला सांगितलं की रेल्वेची बॅच काढायलोय लवकरच, आणि त्याच्यात सर्वात प्लस पॉईंट एक आहे, त्याच्यात गणित, बुद्धिमत्ता आणि GK विषय. कळलं का? लाईटचा प्रॉब्लेम आल्यामुळं ॲपमध्ये इतिहासाचं लेक्चर झालं नाही, पण ते रेकॉर्ड काय होणं सुरुवात टाकायलो, ताण घेऊ नका. मी तुम्हाला शब्द दिलाय, मे महिन्यामध्ये GKचा पूर्ण सिलेबस तुमच्या ॲपमध्ये कव्हर करेल, शब्द दिलाय. आणि जर समजा हा शब्द फ्लॉप गेला किंवा नाही शिकवलं तर मग तू माझ्याबद्दल असे ह्या फेसबुकला व्हॉट्सअपला कुठं माझ्याबद्दल काही लिहेन काही बोल, काही फरक पडणार नाही. मी तुझ्यावर कंप्लेंट करणार नाही, उरपाटं मीच तुझ्याकडे येईल, शाल शिरपळ घेऊन तू हा सत्कार सन्मान करेल की मला माझी जागा तू दाखवली. ओके, हां, ते लक्षात घे. चाल बाबनिया पुढं पाय. एका रकमेचे 2 वर्षाचे दसादसे 10 दराने सरळ व्याज 640 रुपये व चक्रवाढ व्याज 672 रुपये होते, तर मुद्दल किती रुपये असेल? इकडे पहा, आपल्या ॲपमध्ये सरळ व्याज चक्रवाढ व्याज शिकवताना एक मुद्दा सांगितला होता की पहिल्या वर्षाचं सरळ व्याज पहिल्या वर्षाचं चक्रवाढ व्याज सारखं असते. सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यांच्या फरकावरून दर काढतो आणि दर दिला असेल तर आपल्याला मुद्दल काढता येते. इकडे पहा काय म्हणते, दसादसे 10 दराने 2 वर्षाचे सरळ व्याज 640 व चक्रवाढ व्याज 672 रुपये होते, तर मुद्दल रुपये काय म्हणते, मुद्दल रक्कम किती असेल? सिंपल गोष्ट, या चक्रवाढ व्याजाशी काही घेणं नाही आपल्याला. मला सांग, 2 वर्षाचं सरळ व्याज किती आहे? 640. मग एका वर्षाचं बेत्रिक 6 बेदोनी 4 320. आणि आपल्याला सरळ व्याजामध्ये मुद्दल काढायचे असेल किंवा कुठेही तर आपल्याला एका वर्षाचं व्याज लय महत्त्वाचं आहे. मग व्याज म्हणजे काय रे? मुद्दलावर जास्त, आणि दर म्हणजे काय? 100वर जास्त. मग 100 रुपयावर तुम्ही 10 रुपये जास्त घेतले, जे 320 जास्त घेतलेत ते काह्यावर घेतले? 100 रुपयावर 10 रुपये जास्त, जिथं 320 रुपये जास्त ते काह्यावर जास्त. आपण केला तिरकस गुणाकार, 100 गुणिले 320 भागिले 10, 0 कट झाला, 32 गुणिले 100, म्हणून तुही मुद्दल असेल 3200 रुपये, पर्याय क्रमांक 3. हे झालं डायरेक्ट उत्तर. हे तो काय डायरेक्ट उत्तर. चला काय म्हणतंय ते, सुजाल घुगे, बर बर, तू नाव घेतलं आता, हा चल.
सर सुशांत सिंग ते लय दिवस झाले ना, आता काय गेला चला तू त्याच्यावर. हो रे ए, त्याच्यावर आता काय चला, मरू दे ना, आपल्याला काय घेणं, तू तू पाहे ना बापा. हा, एका कंपनीत 40 कामगारामागे 2 सुपरवायझर आहेत. जर कंपनीत एकूण 546 जण काम करत असतील तर त्या कंपनीतील कामगाराची संख्या काढा. सोडवा. हा, काय 2 सुपरवायझर आहेत बाबिया, 40 मागं 2 आहेत. चला सोडवा लवकर, पहा ना जमते का काहीतरी. हा, एका कंपनीत 40 कामगारांमागे 2 सुपरवायझर आहेत. जर कंपनीत एकूण 540 जण काम करत असतील तर कंपनीतील कामगारांची संख्या किती? हा, 40वर 2 बरोबर आहे का रे? असं येईल का? पाहू दे बरं. 7 सकम 42, 7 7 49, 7 8 56, 6 1 6, 1 उरला, 6 3 18, 3 नाही. ए पोरो चला उत्तर काढा, प्रश्न सोडा फास्ट. काय उत्तर? 3 का? अरे 546 आहेत बाब्या, 40 मागच 2 सुपरवायझर आहेत. जर कंपनीत एकूण 546 जण काम करत असतील तर त्या कंपनीतील कामगाराची संख्या काढा. म्हणजे 40 वर 2 आहेत, बरोबर आहे का? तर 546 जण आहेत ना, 46. पहा एकदा प्रश्न पहा काय आहे तर, बोलत चला. मरायला पाहिजे झोपेत, मग चालू वेगळं असते ते उत्तर दुसरं देते. हा, मुद्दाम मजा घ्यायला ती. पहा बरं येईल का पहा प्रश्न, पहा बरोबर काय म्हणते पहा, प्रश्न दिलाय काय ते समजून घ्या. म्हणजे जर आपण असं घेतलं समजा 520 घेतला आपण, पहा बरं याला भागिले 40, 4 1 4, 4 त्रिक 12, हा 13 गुणिले 2 26. का तर ते 40 मागे 2 म्हणलं होतं ना, तर 13 आले ना उत्तर, 13 2 26, 2 पाहिजे ना. तर मग पहा बरं 520 अधिक 26, 6 2 2 4 5, 546. उत्तर 520च आहे पूर्व. उत्तर काय आहे? 520. पहा ना 42 व्हायले ना, 40 आणि 2 42, मग 42 बरोबर 2, तर 546 बरोबर किती? मग 546 गुणिले 2 भागिले 42, 7 सकम 42, 7 7 49, उरले 5 7 8 56, पा बेत्रिक 6, 3 2 6, 1 उरला 3 सक. मग आता 26 काय झाले? सुपरवायझर. आता एकूण होते किती? 546, त्याच्यातून 26 काय गेले? सुपरवायझर. उरलेले कोण आहे? कामगार. 6 6 गेला 0, 4तून 2 गेला 2, 5 5, मग कामगार किती असतील? 520. कामगार किती असतील? राईट, समजलं का? पहा बोलत चला. आपण इथं डायरेक्ट कसं काढलं इकडे पहा, डायरेक्ट जर केलं तर 520 धरले आपण, तर उरले किती रे? 26 उरले ना. मग 26 भागिले 2 असं केलं तर बे एक बे बेत्रिक 6, म्हणजे काय व्हायले 40 काय म्हणतंय, म्हणजे आपण 13 जण, 13 ग्रुप पडले ना 40चे, 40चे 13 ग्रुप आणि एका ग्रुप मागं 2 जण, मग हे 26 जण, ते 26 जरी वजा केले तर उत्तर 520. आता हे पहा, याचे उत्तर द्या लवकर फास्ट. चला घ्या, तुम्ही निवडणुकीला उभे राहा म्हणते, मग चलायला चल दे रे, ताण देऊ नको बाळा. हा सोडवा लवकर, काय प्रश्न पहा. आर्द्र हवा शब्दाचा अर्थ. आर्द्र म्हणजे काय रे? भिजलेला. आपण म्हणतो ना आपल्या इथं तापमान कसं आहे? समशीतोष्ण, आर्द्र, उष्ण कटिबंधीय नाव ऐकले असतील. चलो हा, तिथिमान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? सोडवा. तिथिमान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द, लवकर उत्तर सांगा. म्हणजे उद्यापासून आपल्याला रेग्युलर पाहायचं ना. नीतिमान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? कोणता आहे रे? मराठीवाले पहा ना, भुसनाळे हो. हे का दुराभिमानी? हा, उंदराला मांजर साक्ष या म्हणीचा अर्थ काय? लवकर प्रश्नाचं उत्तर करा फास्ट.
हे ना, म्हणजे ढवळ्या शेजारी पवळा बांधला, दोघं गधे सारखेच, दोघांना एन्जॉय करणे आणि आपली माती करणे. हा, दोघेही सारखेच दोषी व एकमेकांचे साक्षीदार. हा, चल द्या पुढं पहा. ढवळ्या शेजारी पवळा बांधला, वान नाही पण गुण लागला, या म्हणीचा अर्थ काय? रंगामध्ये बदल होत नसते रे झुपिया. दोन लोकांमध्ये भांडण होणे. वाईट माणसाच्या संगतीने चांगला माणूसही बिघडतो. हा, वर्गात छानपैकी गेला, अभ्यास करू लागला, सर्व सुरळीत चाललं होतं. भिकारचोट आपला दलिंदर मित्र म्हणला, हा 2 तास झाले क्लासमध्ये फक्त ती तुझ्याकडेच पाहायली, तू बेजार, तू इच्छा नव्हती, तू पाहिलं आणि मेला थाड, नजरो से नजर मिली. हा, कळलं का? तर ही गोष्ट लक्षात घ्यायची. ओके, झाले 50 प्रश्न. आता उद्या बाकीच्या पेपरमध्ये आपल्याला पाहायचं आहे बुद्धिमत्ता. GKच्या अगोदर सोडून घेतलं आपण, बुद्धिमत्ता संपली म्हणजे दुपारी आणि संध्याकाळी आपल्याला पेपर घ्यायचा आहे पुण्याचा. लक्षात घ्या, इतिहास उद्या मराठीचा तास आपल्या ॲपमध्ये नाही, म्हणून डायरेक्ट गणित आणि GK दोन्हीचे पण तास होतील. इकडे पहा, त्याच्यामध्ये आपण अतिशय सोप्या पद्धतीनं घ्यायलोत म्हणून प्रत्येकाचा फायदा होईल. इझी गोईंगमध्ये घेऊ नका, कळलं का? एक गोष्ट कामाची असेल, सहज मी वर्गात इथं शिकवता शिकवता बोलल, GKचा एखादा प्रश्न तोच तुला परीक्षेत येईल, तेव्हा त्या पुस्तकातून वाचण्यात आलं नसेल पण ते तुझ्या कामाचं होईल आणि त्यानं तुझा रिझल्ट येईल, म्हणून इझी गोईंगमध्ये घेऊ नका, है ना. मी एवढा रिकामा नाही की इथं येऊन बी बिनाकामी प्रत्येक गोष्टी टाइमपास किंवा एन्जॉयमेंटमध्ये घेऊ नका. लोकांना आपल्याला हलक्यात आणि कॉमेडियनमध्ये घेऊ नये, कुठंतरी सिरियस होणं देखील पूर्व काळाची गरज आहे, ती लक्षात घ्या. त्यानंतर ज्या पोरांचे फॉर्म ओढायचे राहिलेत, मी तुम्हाला सांगितलं लोकशाहीला मुलाखत दिलेली आहे. आचारसंहितेच्या नंतर 6 तारखेला आपण स्वतः सर्व एकत्र जाऊया आणि मुंबई मंत्रालयावर त्या ठिकाणी मंत्री महोदयाला संविधानिक मार्गाने बोलून पाहू, नसेल तर मग आपलं ठिय्या आंदोलन त्या ठिकाणी मी करणार आहे. ताण घेऊ नका, मी बोललोय म्हणजे बोलतो तसं वागत पण असतो, भंगार भुंगार धंदे करत नाही आणि पहिली गोष्ट कोणाला भेद बी नाही, ही गोष्ट आवर्जून लक्षात घे. आपला उमेदवार कोण? हा पोरग. त्याचा मतदार कोण? मी. पोराचा उमेदवार कोण? मी. महामतदार कोण? पोरग. म्हणजे स्पर्धा परीक्षा तयारी करणार. त्यामुळे ते बाकी भंगार भुंगार लोकांना आपल्याला डायलॉग घालायचे, तू हे वयन उभा राहीन बिभा राहीन, राहिलेले आत्तापर्यंत जे उभे राहिले तेच आपल्या बोकांडीवर बसले, तर मी काय लगी आगळा करणार आहे? त्यामुळे तिकडं नाही, आपलं चलायला चलू द्या. हां, 2 टाईम बढियापैकी जेवायलो, हां तेच चांगलं आहे. तुमच्या आशीर्वादानं असाच आशीर्वाद ठेवा फक्त. ओके, हां चालते, धन्यवाद. भेटू उद्या पुन्हा दुपारी 2 वाजता.